शुक्रवारी वैकुंठ एकादशीनिमित्त दाजीपेठेतील श्री बालाजी मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी उत्तर द्वारामधून मोठी गर्दी केली होती.
तिरुपती बालाजींच्या दर्शनासाठी दररोज मंदिरात भाविकांची गर्दी असतेच. विशेष म्हणजे वैकुंठ एकादशीच्या दिवशी भगवान बालाजींचं दर्शन घेतल्यानं इच्छित मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. या दिवशी तिरुमला इथं तब्बल पाच लाख भाविकांसाठी दर्शनाची सोय करण्यात आली आहे. दरम्यान ज्या भक्तांना तिरुमला इथं जाता येत नाही अशा भक्तांसाठी सोलापुरातील दाजी पेठ व्यंकटेश्वर मंदिराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही भक्तांच्या गर्दीचा विचार करून दर्शनासाठी खास सोय करण्यात आली होती. मंदिराच्या बाहेर आणि मंदिर परिसरात बॅरिकेड्स लावून तीन रांगांमध्ये भाविकांना दर्शनासाठी सोय करण्यात आली होती. त्याशिवाय मंदिरात शुक्रवारी वैकुंठ एकादशीच्या पार्श्वभूमीवर आकर्षक आणि मनमोहक फुलांनी सजावट करण्यात आली होती. विविध रंगीबेरंगी फळाफुलांनी मंदिराचा गाभारा आकर्षक आणि नयनरम्य असा सजवण्यात आला होता. शुक्रवारी पहाटे दोन वाजता सुप्रभातम सेवा होऊन श्रेयस श्रेयस अभिषेक करण्यात आला. त्यानंतर धनुर्मासोत्सव पहाटे चार वाजता श्रींची पालखी मिरवणूक काढून श्रीदेवी भूदेवी समवेत श्री व्यंकटेश्वर स्वामींची उत्तरद्वार दर्शनमधून भक्तांना दर्शन सेवा देण्यात आली. जरबेरा, झेंडू, गुलाब अशा विविध फुलांनी सजवलेल्या गाभाऱ्यात भाविक भक्त व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाचा जयघोष करत भगवान व्यंकटेश्वराचं दर्शन घेत होते. दरम्यान मंदिर समितीच्या वतीनं भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. वैकुंठ एकादशी उत्सवाच्या यशस्वीतेसाठी देवस्थान समितीचे अध्यक्ष रायलिंग आडम, व्यंकटेश चिलका, श्रीनिवास बोद्दुल, गोविंद बुरा, जयेंद्र द्यावनपल्ली, श्रीनिवास गाली, लक्ष्मीनारायण कमटम, राजेशम येमूल यांनी परिश्रम घेतले.